कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, पांडुरंग परिवाराचे मार्गदर्शक, जिल्ह्याचे माजी आमदार माननीय श्री प्रशांतराव परिचारक मालक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. संकल्प असावेत नवे तुमचे, मिळोत त्यांना नव्या दिशा, याच वाढदिवसाच्या सदिच्छा. प्रशांत मालकांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट माननीय श्री प्रताप दिनकरराव मोरे, चेअरमन व व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, सचिव चळे विविध सेवा सहकारी संस्था नंबर एक.
दर्शक हो नमस्कार, Parivartan Newsमध्ये स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी परतीच्या पावसानं जोरदार हजेरी लावली आणि त्याचा परिणाम म्हणून पुणे जिल्हा आणि सातारा जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी सुरू आहे. आणि या दोन जिल्ह्यामध्ये असणारी जी काही महत्त्वाची धरणं आहेत, पाणलोट क्षेत्र आहेत, ती शंभर टक्के भरली आहेत. त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं त्या दोन्ही धरणातून हा विसर्ग सातत्यानं सुरू आहे पाठीमागच्या दोन दिवसापासून, आणि तो विसर्ग आज या ठिकाणी पंढरपूरमध्ये येतोय. आपल्याला माहिती आहे की उजनी धरण, या उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये आज सकाळची जर अपडेट बघितली आपण तर जवळपास सत्तर हजार क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय. त्याच पद्धतीनं वीर धरणातून नीरा नदीच्या पात्रामध्ये सुद्धा सत्तर हजार क्युसेकचा विसर्ग हा त्या नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय. आणि हा सगळा एकत्रित विसर्ग हा संगम मार्गे ह्या भीमा नदीच्या पात्रामध्ये येतोय. मी सध्या आता पंढरपूरच्या ज्या ऐतिहासिक जुना दगडी पूल आहे त्या जुना दगडी पुलाजवळ आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी भीमा नदी आहे, ती भीमा नदी दुथडी भरून वाहू लागली. या ठिकाणी मंदिरात जे आहेत वाळवंटातील जे काही मंदिर असतील ती मंदिरं जर पाहिली तर ती मंदिरं पाण्याखाली गेली दिसतात. तसेच या ठिकाणी जे इस्कॉनचं मंदिर आहे, जो घाट आहे, त्या घाटाला सुद्धा या ठिकाणी पाणी लागलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी जर आपण माहिती घेतली तर आपल्याला या ठिकाणी असं लक्षात येतं की आत्ता सध्या जी भीमा नदीची पाणी पातळी आहे ती जवळपास सत्तर हजार क्युसेक विसर्गानं तिथला भीमा नदीचा विसर्ग या ठिकाणी वाहतोय. आणि या ठिकाणी जर आपण पाहायला गेलं तर ही भीमा नदी आहे ती आता इशारा पातळीकडे या ठिकाणी वाहायला सुरू आहे. त्यामुळे आणखी सुद्धा उजनी धरणामधून जे काय दौंडची आवक येते ती दौंडची आवक सुद्धा आता सकाळपासून वाढायला सुरू झाली. जवळपास सत्तर हजार क्युसेक ही दौंडची आवक सुरू झाली आहे. आणि एकंदरीतच पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून हे भीमा या पा पात्रामध्ये पाणी येते. आपण पाहिलं तर या हंगामामध्ये ही भीमा नदी तिसऱ्यांदा या ठिकाणी दुथडी भरून दुथडी भरली आहे किंवा पूर सदृश परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. पहिला पूर आला होता त्यावेळेस उजनी धरणामध्ये कुठली पाणी सोडलं जात नव्हतं. उजनी धरणातून उजनीची ज्यावेळेस उजनी गेल्या वर्षी पाहिलं आपण तर तेव्हा साठ टक्के मत होतं, त्यामुळे उजनी धरण भरत भरलं होतं. वीरच्या पाण्यावरती या भीमा नदीला पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर मात्र ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर पाहिलं गेलं तर उजनी धरण शंभर टक्के भरलं होतं. अवघ्या अकरा दिवसामध्ये उजनी धरण भरलं होतं आणि त्यामुळे पूर नियंत्रणा दृष्टीनं उजनीतून पुन्हा पाणी सोडण्यात आलं होतं. आणि आता परत या पावसाने ठिकाणी जोर धरला आहे, त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने सुद्धा उजनीमधून भीमा या पात्रामध्ये या ठिकाणी पाणी सोडले. आपण या ठिकाणी पाहिलं तर काही भाविक आहेत, ते भाविक सुद्धा या ठिकाणी खरं तर या वाहत्या पाण्यामध्ये आंघोळ करलेले दिसू येतात. खरं तर इथं नगरपालिकेनं योग्य खबरदारी घेणं आवश्यक होतं, कारण पाणी या ठिकाणी वाहतंय. त्यामुळं भाविकांनी सुद्धा ज्या नगरपालिकेनं, प्रशासनानं, पोलिसांना आवाहन केले की नदीपात्रामध्ये जाऊ नये या ठिकाणी आवाहन केलं होतं. मात्र भाविक या ठिकाणी कोणते ऐकत नाहीत. तसं पाहायला गेलं तर आणखीन काही इथले स्थानिक नागरिक असतील, ते स्थानिक नागरिक सुद्धा या पुराच्या पाण्यामध्ये गाडी धुताना या ठिकाणी दिसत आहेत. खरं तर हे सगळं धोकादायक परिस्थिती आहे. भीमेचा पूर असेल किंवा नदीपात्र आहे, ते नदीपात्र वाहतं पाणी आहे, त्यामुळं या वाहत्या पाण्यामध्ये अशा गोष्टी करणं खरं तर गैर आहे, आपल्या जीवाला धोका होतोय. प्रशासन सातत्यानं नागरिकांना सांगतंय की नदीच्या पात्रामध्ये तुम्ही जाऊ नका, नदीचे पाणी आहे त्यापासून आपली सावध सावधगिरी घ्या. मात्र नागरिक याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात आणि एखादी दुर्घटना घडल्यानंतर मात्र त्याचं बोट हे प्रशासनावर आलेलं आपल्याला दिसून येते. या ठिकाणी संरक्षण बोटीसुद्धा या ठिकाणी प्र नगरपालिकेच्या वतीनं उपस्थित केलेल्या दिसतात. एकंदर आपण पाहिलं तर पंढरपूरमधली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती पाहिली तर उजनी धरणातला विसर्ग या ठिकाणी पोहोचला आहे. आज संध्याकाळी या उजनी धरणातून सोडलेलं पाणी कालचं जे सतरा हजारचा विसर्ग आहे तो संध्याकाळपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे ही जी भीमा नदी पातळी आहे, चंद्रभागा पातळी आहे, ती पाणी पातळी कदाचित आणखी संध्याकाळी वाढणार आहे. त्यामुळं नागरिकांनी इथे खबरदारी घेण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी फुगारे, Parivartan News, Pandharpur.